मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये विमल आता प्रतिमाला चहा घेऊन तिच्या रूममध्ये जाते. आता तेथे गेल्यानंतर ती म्हणते, Pratima आत्या मी तुमच्यासाठी चहा घेऊन आली आहे. खूप वेळ आवाज देऊन देखील आता Pratima तेथे नसते, म्हणून ती पुन्हा हॉलमध्ये येते. Pratima आत्या, अहो तुम्ही कुठे आहात असं जोराजोरात ती आवाज देऊ लागते. तेव्हा पूर्णा आजी आता तेथे येतात आणि विचारतात, काय गं झालं प्रतिमाला, कुठे आहे Pratima? हा विमल म्हणते, मी त्यांच्या रूममध्ये चहा घेऊन गेले होते, परंतु Pratima आत्याच तिथे नाही येत. हे ऐकताच आता पूर्णा आजींना खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच अस्मिता आणि त्याचबरोबर रविराज देखील धावत येतो आणि काय झालं प्रतिमाला असं विचारतो. तेव्हा Pratima आत्या घरात नाही येत असं आता त्या दोघांनाही विमलकडून समजतं आणि ते दोघेही खूपच घाबरतात. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, रविराज तुम्ही गार्डन वगैरे मध्ये तरी पहा, आणि विमलला दुसरीकडे पाहायला सांगतात. आता ते दोघेही तेथून जातात तर पूर्णा आजी रडू लागतात. तेवढ्यातच आता प्रिया तेथे येते आणि विचारते, काय झालं माझ्या आईला, माझी आई कुठे आहे? तेव्हा अस्मिता म्हणते, काय माहीत अगं, रूममध्ये होती, नंतर कुठे गेली काय माहीत. प्रिया देखील आता घाबरण्याचं नाटक करत असते. मग आता पूर्णा आजी म्हणतात, संकट आली की अशी एकामागून एक येत असतात असं म्हणून त्याही रडू लागतात. तर दुसरीकडे अर्जुन हा अजूनही हॉस्पिटलमध्येच असतो, सायलीजवळ उभा असतो, परंतु sayali अजूनही शुद्धीवर आलेलीच नसते. कडे पूर्णाजी आता खूप रडू लागतात. तेव्हा रविराज म्हणतो की गार्डनमध्ये सुद्धा Pratima नाही आहे. मग आता त्या म्हणतात, काहीही झालं तरी माझ्या प्रतिमाला लवकरात लवकर तुम्ही शोधून आणा, कारण माझी Pratima मला इथे हवी आहे आणि सायलीसुद्धा हॉस्पिटलमध्ये आहे, हे मी कसं सहन करू. त्याच रविराजला कल्पनाचा कॉल येतो. तेव्हा कल्पना विचारते, पूर्णाजी कशा आहेत? मग आता रविराज म्हणतो, ठीक आहे, पण इथे एक वेगळाच प्रॉब्लेम झालाय हो वहिनी. मग आता काय झालं, पूर्णाईंना काही झालंय का, असं सारखं सारखं कल्पना विचारते. मग आता रविराज म्हणतो, Pratima घरातून गायब झाली आहे आणि आम्हाला तिला शोधायला जायचंय आता बाहेर. असं म्हटल्याबरोबरच इकडे कल्पनाला धक्का बसतो. मग आता ती रडू लागते. त्यावेळी आता प्रताप आणि चैतन्य ही दोघेही धावत तेथे येतात आणि विचारतात, काय झालं कल्पना, पूर्णाईला काही झालंय का, बोल ना पटकन कल्पना, असं घाबरतच तो जरा विचारतो. मग आता कल्पना म्हणते, नाही हो, अहो Pratima घरातून गायब झालीये. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे चैतन्य आणि त्याचबरोबर प्रतापला धक्का बसतो. तर दुसरीकडे प्रिया आता नागराजला फोन करते. तेव्हा फोन केल्यानंतर आता नागराज म्हणतो, काय, कशाला कॉल केला, कुठे माती खाल्ली आता? मग आता माती हे तुमचं अन्न आहे, प्रियाचं नाही, कारण ती जे बोलते ना ते काम चोख करते, म्हणून तीच आता नागोबाला टोमणा मारते. ती तो म्हणतो नक्की काय केलंय ते सांग आता. तुला एकच काम सांगितलं होतं, Pratima घरात असताना आणि घरात कुणी नसताना सुभेदारांच्या घरातील सर्वजण बाहेर गेल्यानंतर आम्हाला फक्त एक फोन करायचा, तुला तेही काम जमलेलं नाहीये. त्यावेळी प्रिया म्हणते मी त्याच्यापेक्षाही उत्तम परिस्थिती निर्माण केली आहे, कारण Pratima आत्ता ह्या क्षणी एकटी आहे आणि घरात सुरक्षित नाही हो, ती बाहेर सिटी हॉस्पिटल शोधत भटकतीये. तेव्हा नागराज हा खूपच खुश होतो आणि म्हणतो कसं जमवलंस गं प्रिया हे तू? त्यावेळी ती म्हणते खूप सोपं होतं हो, अहो मी तिला सांगितलं फक्त sayali सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि मरायला टेकलीये. मग जळकं थोबाड घेऊन निघाली ती सायलीला शोधायला आणि तेही घरात कुणालाही न सांगता. तेव्हा महिपत आणि नागराज भलतेच खुश होतात. हा तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे, आता पाहू Pratima अगोदर हॉस्पिटलला पोहोचते की तुमचा माणूस प्रतिमापर्यंत अगोदर पोहोचतो, असं म्हणून आता ती फोन ठेवते. इकडे आता प्रताप म्हणतो अशी कशी Pratima गायब झाली, मला काही कळतच नाहीये. मग आता चैतन्य विचारतो रविराज काकांनी घरात सगळीकडे पाहिलं का, गच्चीवर, टेरेसवर, त्याचबरोबर गार्डन एरियामध्ये वगैरे? तेव्हा आता त्यांनी सगळीकडे पाहिलंच असेल ना, रविराज भाऊजी आहेत ते, असं म्हणून कल्पना आता रडत असते. तेव्हा मला ना थोडा अंदाज आहे, कारण प्रतिमाला ना सायलीची आठवण येत असणार, कारण ती सायलीमुळेच आपल्या घरात राहतीये. सायलीच आता घरात नाही म्हटल्यावर ती सायलीला शोधत शोधत घराबाहेर पडली असणार आहे. तेव्हा प्रताप म्हणतो देवाच्या मनात काय आहे ना तेच कळत नाहीये. आता सर्वांनाच प्रतिमाचं खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे आता पूर्णाजी या म्हणतात की देवाच्या मनात काय आहे ना कळतच नाहीये. Pratima एवढ्या वर्षांनी इकडे आली आणि मग म्हणून सर्वजण पूर्णाजींना समजवतात. तेव्हा पूर्णाजींना आता प्रतिमाशिवाय राहवतच नसतं. इकडे आता अर्जुन हा सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो मिसेस sayali प्लीज का रुसले आहात हो माझ्यावर, माझ्या बरोबर तरी बोला ना तुम्ही, असं का करताय, एवढंही राग धरायचा नसतो मनात. तुम्हाला माहीत आहे ना तुम्ही जर बोलला नाही तर माझं जगच थांबतं म्हणून. अहो मागच्या वेळी जेव्हा तुम्ही कुसुमताईंकडे माझ्यावर चिडून गेला होतात तेव्हा माझं जग थांबलं होतं, कशातच मन लागत नव्हतं, मला जेवणसुद्धा जात नव्हतं, कामातसुद्धा लक्ष लागत नव्हतं, असं म्हणून तो आता खूपच इमोशनल होतो. त्याचवेळी आता तेथे कल्पना धावतच येते आणि खूप रडत असते. त्यावेळी काय झालं मम्मा असं अर्जुन विचारतो. तेव्हा Pratima घरातून गायब झाल्याचं सत्य आता ती आता अर्जुनला सांगते, त्यामुळे त्यालाही मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता असं ऐकल्यानंतर sayali जोराजोरात श्वास घ्यायला लागते, तिला जरा त्रास होऊ लागतो. आता अर्जुन म्हणतो मम्मा टेन्शन घेऊ नकोस, अगं तिथेच कुठेतरी असेल Pratima, आत्या येईल घरी थोड्या वेळाने.
तेव्हा कल्पना आता रडतच म्हणते, ती कशी येईल अरे घरी, कारण sayali हॉस्पिटलमध्ये आहे ना हे Pratimala कुणीच सांगितलेलं नाहीये. अर्जुनला मोठा धक्काच बसतो. मग आता अर्जुन म्हणतो, आता कुठे शोधायचं मग Pratima आत्याला? त्यावेळी आज दहीहंडीची खूप गर्दी असेल रे अर्जुन, आपण नक्की कुठे शोधणार आहोत तिला आता, असं म्हणून कल्पना आता खूप रडू लागते. तेव्हा आता अर्जुन लगेच रविराजला कॉल करतो आणि विचारतो, सिनियर Pratima आत्या घरी आली ना? तेव्हा रविराज म्हणतो, नाही रे अजून आली, आम्ही सगळीकडे शोधलंय तिला. मग आता पूर्णाजींचा अर्जुनला आवाज येतो, त्या रडत असतात आणि म्हणत असतात, तुम्ही व्यवस्थित शोधलं नसेल माझ्या Pratimala, मीच शोधून येते, असं म्हणून त्या आता खूप रडत असतात आणि शोधायला निघतात. विमल त्यांना अडवत असते. अर्जुन आता सर्व हे बोलणं फोनवर ऐकत असतो. पूर्णाजींना त्रास होतोय, Pratima आत्या कुठेतरी गेली तर हे अर्जुनला आता समजतं. आता रविराज हा अर्जुनला म्हणतो, अरे बाळा मी तुला नंतर कॉल करतो, असं म्हणून तो आता फोन ठेवतो आणि पूर्णाजींना देखील सांगतो की मी लगेच पोलिसांना कॉल करतो, म्हणजे Pratima लवकरात लवकर सापडेल. तेव्हा पोलिसांचं नाव घेताच आता प्रिया ही खूपच घाबरते. त्यावेळी प्रिया आता म्हणते, खरं तर पोलिसांना आपल्या घरातल्या गोष्टी कळायलाच नको. तेव्हा अस्मिता म्हणते, हो ना, खरं तर हे सगळं त्या सायलीमुळेच झालं आहे. त्या सायलीला पडण्याची काही गरज होती का? मग आता विमल म्हणते, अस्मिता ताई अहो त्या काय मुद्दाम नाही पडल्या. मग आता अस्मिता म्हणते, गप चोंबडे, तू नको मध्ये बोलूस. त्यावेळी पूर्ण आजी दोघींनाही गप्प करतात. तेवढ्यातच रविराज तेथे येतो. तर प्रिया विचारते, बाबा केला का कॉल तुम्ही पोलिसांना? तेव्हा तो म्हणतो, केलाय, परंतु चोवीस तास झाल्याशिवाय मिसिंग कंप्लेंट घेत नाही म्हणतायत. मग प्रिया म्हणते, बरं झालं एकदाचं. त्यावेळी आता सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. मग आता ती म्हणते, बरं झालं बाबा तुम्ही पोलिसांना फोन केला, असं म्हणून ती खूप नाटकं करत असते. त्याचवेळी रविराज आता म्हणतो, Pratima जास्त बाहेर नसेल गेली, कारण जास्त दूरपर्यंत नसेल गेली, ती आत्ताच गेली म्हटल्यावर इथे कुठेतरी असेल, मी तिला आता शोधून येतो, असं म्हणून तो चाललेला असतो. आता पूर्णाजींना हा धक्का सहनच होत नाही, म्हणून त्या डायरेक्ट आता बेशुद्धच होतात. तेव्हा सर्वजण रविराजला आवाज देतात, म्हणून तो धावतच मागे येतो. पूर्णाजींच्या तोंडावर पाणी शिंपडतो. त्यावेळी आता प्रिया डोक्यालाच हात लावते आणि मनातल्या मनात विचार करू लागते की काय चाललंय काय, हिरोईन तिथे हॉस्पिटलमध्ये आहे, हिरोईनीची आई गायब आहे, हिरोईनीची आजी सासू इथे बेशुद्ध होऊन पडली आहे, काय ड्रामा चालू आहे ना मस्त कळतच नाही. परंतु हिरोईन आता मेली ना की दुसऱ्या हिरोईनीच्या शोधात हिरो असेल आणि मग ती दुसरी हिरोईन म्हणजे मी अर्जुनच्या मिठीत असेल, हाच विचार आता खरं तर ती करत असते. दुसरीकडे महिपत आता लगेच पक्याला फोन करतो आणि म्हणतो, तू त्या बाईचं थोबाड नीट पाहिलं आहे ना, म्हणजे तिला तुला मारायचंय तिचं. त्यावेळी पक्या तिकडून हो असं म्हणतो. तर आता महिपत म्हणतो, हे बघ आजच्या आज हे काम झालंच पाहिजे आणि चांगली आनंदाची बातमी मला द्यायची नंतर काम झाल्यावर.
नाहीतर तुझ्या हातामध्ये हातभर सुरा आहे ना मोठा, नाहीतर त्या सुऱ्याने तुझ्या पोटावर मी आठ अंक काढील, तुला तर माहीतच आहे. आणि तो पक्याला धमकी देऊन मग फोन ठेवतो. दुसरीकडे Pratima आता त्या गर्दीमधून सिटी हॉस्पिटलमध्ये निघालेली असते. दही अंडीचा उत्सव असतो, सगळीकडे गर्दी असते. त्याच गर्दीतून वाट काढत काढत बिचारी रडत सायलीकडे निघालेली असते. इकडे अर्जुन आता सायलीकडे पाहतो तर तिला आता श्वास घ्यायला त्रास होत असतो. मग आता अर्जुन म्हणतो, sayali तू शांत हो, असं म्हणून त्याला आता आठवतं की Pratima आत्यांची हिला काळजी लागली आहे. तेव्हा तो आता लगेच सायलीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, sayali तू काळजी करू नकोस, Pratima आत्याला ना मी लवकरात लवकर शोधून घेऊन येतो, त्यांना काहीही होऊ देणार नाहीये, असं म्हणून आता तो तिला प्रॉमिस देखील करतो. तेव्हा तेच प्रॉमिस आता पाहून sayali एकदम शांत होऊन जाते. त्यावेळी आता दोघांच्याही चेहऱ्यावर हसू येतं. कल्पना म्हणते, पाहिलं ना, Pratimaचं नाव घेतल्यानंतर तू तिला शोधायला जाणार म्हटल्यावर ती एकदम शांत झाली. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ना, बघ ना आता मम्मा तूच. त्यावेळी या दोघींचं नातं ना जगावेगळं आहे बाळा, तू जा शोधायला तिला, आम्ही सर्वजण आहोत इथे, असं म्हणून कल्पना आता त्याला जायला सांगते. इकडे अर्जुन हा Pratimaच्या शोधासाठी निघालेला असतो. तर आता दुसरीकडे सर्वजण पूर्णाजींना उठवत असतात. तेवढ्यातच त्याला प्रतापचा फोन येतो. तेव्हा Pratima अजून सापडली नाही का रे रविराज, असं प्रताप विचारतो. त्यावेळी रविराज म्हणतो नाही. मग प्रताप म्हणतो की काय आहे ना, अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही निघालेले आहेत Pratimaला शोधायला. तेव्हा ठीक आहे असं आता रविराज म्हणतो. नंतर रविराज आता फोन ठेवतो. मग आता तू डॅडला का नाही सांगितलं पूर्णाजीची तब्येत बरी नाही आहे, असं आता अस्मिता रविराजला विचारते. मग आता रविराज म्हणतो, मी कसं सांगणार बाळा, अगं त्याला टेन्शन येईल. मग आता सर्वजण पूर्णाजींना पुन्हा उठवण्याचा प्रयत्न करतात. तर आता कशाबशा त्या उठ रविराज लगेच पाणी प्यायला देखील सांगतो. तेव्हा पूर्णाजी शुद्धीवर येताच आता विचारतात की माझी Pratima सापडली का? मग आता रविराज म्हणतो की अर्जुन गेलाय त्यांना तिला शोधायला, तू टेन्शन घेऊ नकोस पूर्णाई. पूर्णाजींच्या जीवात जीव येतो तर प्रियाला आता मोठं टेन्शनच येतं. तेव्हा ती मनातल्या मनात म्हणू लागते, अर्जुनला मध्ये लुडबुड करायला कुणी सांगितलं होतं, कळतच नाहीये. आता जर Pratima त्याला सापडली तर मग काय करायचं? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, बरं झालं माझा अर्जुन गेला, देव पावला, आता अर्जुन काही Pratimaला शोधल्याशिवाय राहणार नाही. दुसरीकडे आता महिपतचे गुंड हे आता त्या ठिकाणी आलेले असतात. Pratima आपली एकटी सिटी हॉस्पिटलकडे निघालेली असते. तेव्हा आता तेव्हा पक्या आता त्या दोन्ही गुंडांना सांगतो की या बाईचा चेहरा नीट पाहिला ना, आज सापडलीच पाहिजे, अजिबात हातातून निसटली नाही पाहिजे. तेव्हा ठीक आहे असं म्हणून सर्वजण प्रतिमाच्या शोधासाठी निघतात. इकडे अर्जुन आणि चैतन्य देखील आता त्याच गर्दीमध्ये पोहोचलेले असतात. दोघेही आता प्रतिमाचा फोटो इतरांना दाखवत असतात आणि या कुठे दिसल्या का विचारतात. पण आता थोडं पुढे गेल्यानंतर अर्जुन म्हणतो, चैतन्य एकाच ठिकाणी पाहून काही उपयोग नाहीये, तू दुसऱ्या दिशेला जा, मी दुसऱ्या दिशेने शोधतो. तेव्हा ठीक आहे असं आता चैतन्य म्हणतो आणि Pratima आत्या भेटल्या की लगेच कॉल देखील. आता अर्जुन आणि चैतन्य आता सगळीकडे फोटो दाखवून प्रतिमाचा शोध घेऊ लागतात. प्र-, Pratima आता त्या गर्दीच्या नेमकी पुढे पुढे चाललेली असते. दुसरीकडे आता प्रिया ही महिपत आणि नागराजला फोन करते. नागराज आता विचारतो काय अपडेट काय आहे. मग आता प्रिया म्हणते मी मोठं काम केलंय, त्यामुळे आता अपडेट तुम्ही द्यायची, त्या माणसांनी प्रतिमाला गाठलं की नाही, तेव्हा त्याची काळजी तू करूच नकोस असं आता नागराज रागातच म्हणतो. तेव्हा प्रिया आता म्हणते की किती ॲटिट्यूड आहे हो तुम्हाला. त्यावेळी प्रिया आता पुढे म्हणते इथे सगळा तमाशा होऊन बसलाय, Pratima सापडत नाहीये तर इथे सर्वांनी घर डोक्यावर घेतलंय आणि ती पूर्णाजी तर चक्कर येऊन पडलीये. आणि त्यानंतर अजून एक सांगू का, अर्जुन आणि चैतन्य ना प्रतिमाला शोधायला बाहेर पडले आहेत, त्यामुळे लक्षात घ्या जरा. तेव्हा नागराज विचारतो मग पुढे काय करायचं. त्यावेळी आता या घटनेचा सिरियसनेस तुम्हाला समजत नाहीये का? अहो अर्जुनला जर आपला प्लॅन समजला ना तर Pratima राहील बाजूला, तो आपला जीव घेईल. तेव्हा तू थरथरतीये का असं आता नागराज तिच्यावर हसत विचारतो. महिपत देखील हसत असतो. मग आता नागराज महिपतला म्हणतो तिला वाटतंय की अर्जुन कुठेतरी प्रतिमाला गाठेल आणि घेऊन येईल म्हणून. तेव्हा महिपत म्हणतो त्या प्रियाचा आटा ढिल्ला आहे का? तेव्हा ती इकडून म्हणते मी ऐकतेय सर्व. मग आता महिपत म्हणतो तो अर्जुन जरी आता आडवा आला ना तरीही माझी माणसं हटणार नाही. प्रिया आता वैतागूनच फोन ठेवते. तर आता मित्रांनो महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.